शेतकरी बंधूंनो नमस्कार. आपण आलो आहोत आज शहादा येथे ॲग्रोवर्ल्ड कृषी प्रदर्शनात आणि पाहू शकता शेतकरी बंधूंनो, पशूंच्या दूध आणि इतर यूजसाठी जे काही प्रोडक्ट्स आहेत ते हे आपल्याला माहिती देणार आहेत. धन्यवाद सर. अ, नमस्कार सर.
नमस्कार सर.
नमस्कार.
नमस्कार
अ, हे कोणकोणते प्रोडक्ट्स आहेत याबद्दल संपूर्ण माहिती द्या.
सर. आपल्याकडे गाय गायींना लागणार जे दूध काढण्याचे मशीन आहे ते सगळं ऑल सिस्टम अवेलेबल आहेत आपल्याकडे सर.
बरं.
हां, तर त्यानुसार मॉडेल देतात सर. जसे जसे आपल्याकडे मॉडेल आहेत, तर हे मॉडेल आहे सर आपल्याकडे डबल डेकरचं.
बरं.
त्याच्यात सी फोर्टी लाईटचा पंप येतो, एक एच पीची कृषी पॉवरची मोटर येते सर.
बरं.
डबल पॉवरचं मशीन आहे.
बरं.
एका वेळेस दोन गाय पण अटॅच करू सर तो सर आपण त्याला.
बरं.
त्याच्यानंतर हे काउटूलचं सेम मशीन सी फोर्टी व्हीचं मशीन येतं सर.
बरं.
एक एच पीची कृषी पॉवरची मोटर येते सर.
बरं.
त्यासोबत पंचवीस लिटरची बकेट येते, पन्नास फूट पाईप येतो, दोनशे चाळीस सीसीचा क्लॉ, <clears throat> पाच फूट मिल्किंग पाईप, त्यानंतर साठ चाळीसचं पल्सेटर येतं सर आपल्याला त्याच्यासोबत.
ओके. हो. बरं.
त्यानंतर आपण गायांना लावण्यासाठी हे लायनर आणि टिकअप सेल हे चारही पण आपल्याकडे उपलब्ध आहेत सर.
बरं. बरं.
त्यानंतर तसं ट्रॉली milking machine, जर आपल्याला गायींकडे घेऊन जाण्यासाठी जर मशीन लागतं तर आपण गायींच्या तिथे खाली पण मशीन घेऊन जाऊ शकतो, म्हणजे हँड का हाताने वापर करू शकतो सर त्याचा.
बरं. हो. बरं. बरं.
त्याच्यासोबत पण सेम पंचवीस लिटरची बकेट येते, दोनशे चाळीस सीसीचा क्लॉ, पल्सेटर साठ चाळीसचं सर.
बरं. बरं. बरं.
त्यानंतर हे सी सतरा एमचं मशीन आहे, मिनी वॅक मशीन सर.
बरं.
त्याच्यानंतर हे सिंगल बकेट मशीन आहे, त्याच्यासोबत पण पंचवीस लिटर बकेट येते, पन्नास फूट पाईप येतो, त्यानंतर दोनशे चाळीस सी सी क्लॉ येतो, साठ चाळीसचा पल्सेटर येतो आणि इम्पोर्टेड रेग्युलेटर येतो सर त्याच्यासोबत आपल्याला.
बरं. बरं.
<clears throat> तसेच गायांचा चारा काढण्यासाठी आपल्याकडं चाप कटर पण सर अवेलेबल आहेत.
बरं.
चाप कटर पण आपल्याकडं हे बॉक्सरचं चाप कटर आहे, त्याच्यानंतर हे बिगिंग हे आणि हे फायटरचं चाप कटर येतं सर.
बरं. बरं. बरं.
तसंच आपल्याला गाय धुण्यासाठी जो लागणारा <clears throat> pipe आहे, S T P pump आहे, त्यानंतर त्याच्यासोबत एक एच पीची कृषी पॉवरची मोटर येते, पन्नास फूट पाईप येतो सर त्याच्यासोबत.
Sprayer, S T P pump. बरोबर.
त्यानंतर गायीला पाणी पिण्यासाठी आपल्याकडे वॉटर बॉल पण अवेलेबल आहे.
बरं.
जे गायींना पाणी पिण्यासाठी आपण वेळोवेळी पाणी नाही ठेवू शकत, त्यामुळे एकदा हा वॉटर बॉल फिट केला तर गाई हवं तसं त्या टायमाला पाणी पिऊ शकते सर. त्यानंतर हे साठ चाळीसचे पल्सेटर, जेवढे पण मिल्किंग मशीनला पल्सेटर लागणार आहे तेवढे सगळे गोष्टी आपल्याकडे अवेलेबल आहेत सर.
बरं. बरं.
तो अँटी किट बार पण अवेलेबल आहे.
ओके.
त्यानंतर हे मोबाईल milking machine, हे मोबाईल milking machine पण सेम ट्रॉली milking machine सारखंच आहे, ते आपण हँड केअर कुठे पण घेऊन जाऊ शकतो सर.
ओके. ओके. हे नवीन टेक्नॉलॉजीचं आहे सर, यामध्ये कशी संपूर्ण माहिती सांगू शकेल याची आपण?
कुठलं हे नवीन टेक्नॉलॉजीचं मशीन आहे सर सगळं.
बरं.
त्यानंतर हे दोनशे एल पी एमचं मोनोब्लॉकचं मिळतं, याच्यावर आपण एक ते सात गाय पिऊ शकतो सर.
बरं. अरे हां.
हे त्याच्यासाठी उपयोग होतो. हे इन्व्हर्टर पण अवेलेबल, इन्व्हर्टरवर पण चालू शकतो सर.
बरं.
त्यासोबत हे पेट्रोल इंजिन येतं, हे सहा पॉईंट पाच एच पीचं पेट्रोल इंजिन आहे सर.
बरं. याचा पर्पज काय सर, यूज काय आहे याचा?
हा एक लिटरला एक तासभर चालतो सर पेट्रोलवर.
बरं, काय काम करू शकतो आपण या इंजिनने?
लाईट वगैरे नसली तर लाईट वगैरे जनरेटरवर अटॅच करू शकतो.
जनरेटरला अटॅचमेंट अटॅचमेंट करू शकतो. ओके.
तर अ, खूप छान अशी माहिती दिलेली आहे सर. आणि अ, आपण शहादा येथे आज अ, आलेले असताना अ, हा जो स्टॉल तुम्ही काऊ टूल्स मिल्किंग मशीनचा पूर्ण जो सेटअप आहे हा इथे यांच्याकडे मिळू शकेल. तर अ, सर, आपला पूर्ण ॲड्रेस शेतकरी बंधूंना, आपण पूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी बंधू आपल्याला जुळलेले आहेत आणि पूर्ण नंबर्स आणि आपला पूर्ण पत्ता हा अ, मिळू शकेल सर. तर अ, मोबाईल नंबर आहे त्यांचा सत्तर वीस तीस सत्तर शहात्तर आणि त्र्याहत्तर पंच्याऐंशी एकोणनव्वद एकोणनव्वद पंचावन्न. तर शेतकरी बंधूंनो, खूप छान अ, असे प्रोडक्ट्स यांच्याकडे अवेलेबल आहेत आणि तुम्हाला जर अ, पाहिजे असतील तर तुम्ही या नंबरवरती यांच्याशी संपर्क करायचा आहे. तर अ, धन्यवाद शेतकरी बंधूंनो. <clears throat> आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. शेतकरी बंधूंना चांग चांगले चांगले जे मशीन आहेत त्यांची माहिती ही पूर्णपर्यंत पूर्ण अशी अ, पाठवण्यासाठी अ, हे करा, मार्गदर्शन करा आणि व्हॉट्सअपला शेअर करा. धन्यवाद शेतकरी बंधूंनो, नमस्कार.